नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपण कोणताही उपाय फक्त ऐकतो आणि वरवर अंदाज लावतो की या उपायाने जर फरक पडत असता तर माणसाने एवढे कष्ट का केले असते बरे. पण काही वेळेला कष्टाबरोबर आपल्याला नशिबाची साथसुद्धा हवी असते आणि त्यामुळेच तुम्हाला हे उपाय कर्जमुक्तीसाठी करायचा असेल किंवा पैशासंबंधी कुठल्याही अडचणीसाठी करायचा असेल तर तो तुम्ही पौर्णिमेला आवर्जून करावा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जेव्हा आपण मातीमध्ये एखादी बी लावतो तर ती उगवण्यासाठी सुद्धा काही वेळ घेते आणि त्याचप्रमाणे जेव्हा आपण काही उपाय करतो तर ते उपाय फलित होण्यासाठी सुद्धा काही अवधी आपल्याला द्यावा लागतो. तर अशाच पद्धतीने जेव्हा तुम्ही कोणत्याही प्रकारचे उपाय करून बघतात तर त्याच आधी लगेच अपेक्षा न करता त्यासाठी थोडासा वेळ द्या. तुम्हाला भगवान भोलेनाथांच्या आशीर्वादाने सगळे काही मिळेल. 1. पौष पौर्णिमा सोमवारी आहे आणि या दिवशी भगवान शिवांची पूजा केली जाते. पौष पौर्णिमेला अपराजिताची निळी फुले शिवाला अर्पण करावीत. शिवाच्या कृपेने तुमचे सर्व दुःख दूर होतील, तसेच पैशाची कमतरताही संपेल. 2. पौष पौर्णिमेच्या दिवशी आपण सायंकाळच्या वेळेस प्रदोष काळामध्ये एक लोटा जल घेऊन त्यामध्ये 5 बेलपत्र टाकून एक कमळगठ्ठा टाकून भगवान चंद्रेश्वर महादेवांच्या नावाने किंवा चंद्रमौलीच्या नावाने भगवान शंकराला समर्पित करावा. आपली जी मनोकामना आहे ती कामना करून समर्पित करावे आणि विनंती करावी किंवा निवेदन करावे, आमचे हे कार्य सफल व्हावे म्हणून. 3. पौर्णिमेच्या संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा. यामुळे सुद्धा देवी लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि आर्थिक लाभ होऊ शकतो. पौर्णिमेच्या तिथीचा स्वामी भगवान चंद्र आहे आणि म्हणून या दिवशी चंद्राची पूजा करावी. पौर्णिमेच्या संध्याकाळी भगवान चंद्राला खीर अर्पण करावी, यामुळे दुर्दैव कमी होते. भगवान चंद्र शिवांच्या मस्तकावर स्थित आहेत आणि म्हणून या दिवशी कच्च्या गाईच्या दुधाने भगवान शिवाचा अभिषेक करा, यामुळे आर्थिक लाभ निर्माण होतोच. 4. या दिवशी महालक्ष्मी यंत्राची पूजा करा आणि ते तुमच्या पूजास्थळी स्थापित करा आणि दररोज त्याची पूजा करा, यामुळे सुद्धा आर्थिक फायदा देखील होऊ शकतो. पौर्णिमेच्या दिवशी भगवान सत्यनारायणची कथा देखील सांगितली जाते, तर ती तुम्ही नक्की ऐका किंवा वाचा. जर तुम्ही हे करू शकत नसाल तर भगवान विष्णूंची पूजा या दिवशी आवर्जून करा, त्यामुळे सुद्धा तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ शकते.
5. महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने जीवनातील सर्व दुःखे, शरीरातील सर्व रोग, जीवनातील सर्व अडथळे आणि समस्या दूर होतात आणि मृत्यूचे भयसुद्धा राहत नाही. 6. पौष पौर्णिमेला सूर्यास्तानंतर लक्ष्मीची पूजा करा. त्यांना अपराजिताची फुले अर्पण करा. या निळ्या फुलांचा हार बनवून देखील लक्ष्मी मातेला अर्पण करा. पूजेनंतर हे फुलं लाल कपड्यात बांधून तिजोरीत किंवा पैशाच्या ठिकाणी ठेवावी. देवी लक्ष्मीच्या कृपेने तुमची आर्थिक समस्या दूर होऊ लागते आणि संपत्तीत वाढ सुद्धा होऊ लागते. 7. अपराजिता फुलाला विष्णुकांत, विष्णुप्रिया इत्यादी नावाने ओळखले जाते. पौष पौर्णिमेला पूजा करताना हे निळे फूल भगवान विष्णूंना अर्पण करा. लक्ष्मी नारायणाच्या कृपेने तुमची संपत्ती, सुख समृद्धी वाढेल आणि पैशाचे संकटे सुद्धा दूर होऊ लागतात. 8. करिअरमध्ये प्रगती करायची असेल तर बुधवारी माता दुर्गेला अपराजिताची फुले अर्पण करा. मा दुर्गाला अपराजिताची 11 फुले किंवा त्यापासून बनवलेली माळ अर्पण करा. तुम्हाला याचे फायदे दिसतील. तसेच शनिवारी हनुमानजींना अपराजिताची फुले अर्पण करणे देखील लाभदायक असतं. तुमचे संकट संपतील आणि सुखसमृद्धीत वाढ होईल. 9. पौर्णिमेला भगवान शिवांचे विशेष आशीर्वाद मिळवण्याबाबत या दिवशी भगवान शिवांची पूजा करणे, स्तोत्राचे पठण करणे आणि मंत्रांचा जप करणे अत्यंत फायदेशीर आहे. भगवान शिवांच्या महामृत्युंजय मंत्रांचा जप करणे विशेष फायदेशीर मानलं जातं. 10. पौर्णिमेच्या रात्री चंद्राची पूजा केली जाते. या दिवशी चंद्राची पूजा करून चंद्राला अपराजिताची फुले अर्पण करावीत. तुमचे घर धनधान्य निभरण तसेच तुम्हाला व्यवसायात प्रगती करायची असेल तर तुमच्या आवडत्या देवतेला 11 अपराजिताची फुले अर्पण करा. यामुळे सुद्धा पैशाची आवक वाढू शकते. 11. पौष पौर्णिमेलाही देवी लक्ष्मी पिंपळाच्या झाडावर आगमन करते आणि म्हणून सकाळी उठून पिंपळाच्या झाडासमोर काहीतरी गोड आणि पाणी अर्पण करा. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाजवळ आवर्जून तुपाचा दिवा लावावा. 12. तांदूळ चंद्राशी संबंधित आहेत आणि पौर्णिमेच्या दिवशी तांदूळ दान केल्याने कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते. पौष पौर्णिमेच्या दिवशी पती पत्नीने चंद्राला दूध अर्पण करावे. यामुळे वैवाहिक जीवनात गोडवा येतो. 13. पौष पौर्णिमेच्या दिवशी तांब्याच्या भांड्यात पाणी घ्या आणि त्यात तीळ, तांदूळ आणि लाल फुले घाला आणि ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम भास्कराय नमः या मंत्राचा जप करा. मी तुम्हाला नमस्कार करतो असे म्हणत असताना सूर्यदेवाला जल अर्पण करा आणि अशा प्रकारे जल अर्पण करा की पाण्याच्या प्रवाहातून उगवता सूर्य दिसू शकेल. यामुळे सुद्धा जीवनामध्ये समृद्धी येते. 14. जर तुम्ही पौष पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करू शकत नसाल तर तुम्ही पाण्यात गंगाजल घालून आणि कुश हातात धरून स्नान करावे. स्नान केल्यानंतर तर्पण आणि दान आवर्जून करावे.
15. पौष पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी प्रतिमेजवळ 11 कवड्या अर्पण करा आणि त्यावर हळदीचा टिळा लावा. हळदीही अर्पण करा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी या कवड्या लाल कपड्यात बांधा आणि तुमच्या तिजोरीत ठेवा. या उपायाने घरात पैशाची कमतरता भासत नाही. तसेच दर पौर्णिमेच्या दिवशी या कवड्या तुमच्या तिजोरीतून बाहेर काढा आणि त्या देवी लक्ष्मीसमोर ठेवा. त्यावर हळदीचा टिळा आणि हळद अर्पण करा. नंतर दुसऱ्या दिवशी त्या लाल कपड्यात बांधा आणि तुमच्या तिजोरीत ठेवा. या उपायाने सुद्धा देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमीच राहील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.